सो नमस्कार मंडळी, डेली प्रॅक्टिस सेशनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझ्या थोडंसं डोक्यात असं होतं की Lehra नक्की आपण कसा हळूहळू आपल्या प्रॅक्टिसमध्ये इन्क्लूड करू शकतो आणि Lehra समजून कसा घ्यायचा आणि जो मी कशा पद्धतीने त्याचा प्रयत्न केला हे मला थोडंसं सांगायचं होतं. तर Lehra जेव्हा आपण वाजवतो, ऐकतो, जेव्हा आपल्याला साथीसाठी आपण घेतो किंवा असतो, त्यावेळेला लेहऱ्याला metronome जो आपण ज्याला यूज टू होतो किंवा असतो तो metronome तिथे नसतो. त्यामुळे Lehra ही एक फक्त धून असते ज्याला आपल्याला लय समजून त्याच्या बरोबरीने वाजवावं लागतं. म्हणून मला असं वाटतं की तो अटेम्प्ट थोडासा लक्ष देऊन आपण घातला तर आपल्या प्रॅक्टिसमध्ये पण मजा येईल आणि आपण ऑब्व्हियसली जर परफॉर्म करणार असलो तर आपण त्याचा चांगला उपयोग करून घेऊ शकतो. सो मी कशी प्रॅक्टिस केली आणि मी कशी सुरुवात केली Lehra ऐकून वाजवायच्या दृष्टीने त्याची थोडीशी इंट्रोडक्शन. सो मी हा Lehra वाजवणार आहे आत्ता आणि आपण ह्याच्यात पहिल्यांदा Lehra चालू झाला की metronome शोधायचा, त्याची लय शोधायची. म्हणून एक दोनदा आपण रिपीट करू ते की लेहऱ्याची रागाची थोडासा विस्तार आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यात सुद्धा साधारण लय लक्षात येते आपल्या, पण कंप्लीट येते असं नाही, पण आता येईल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण metronome बघूया. हे दुसरं avartan लेहऱ्याचं चालू आहे आता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 12, 13, 14, 15, 16, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 10. हा बेसिक तीन ताल. तर ह्याच्यामध्ये एक भाग असा सुद्धा आहे की जेव्हा आपण Lehra ऐकायला सुरुवात करतो त्यावेळेला आपल्याला त्या लेहराचा metronome लक्षात येतो, पण त्याच्यानंतर लेहऱ्याची सुरुवात जी आहे किंवा तालाची जी मुख्य मात्रा आहे आणि लेहऱ्याची जी मुख्य मात्रा आहे ते दोन्ही मर्ज कसं होईल, म्हणजे आपल्याला कानांना आणि आपल्याला जेव्हा रिपिटेशन होतं त्याला कसं आपण मेट्रोनॉमनी रिस्पॉन्स करू शकतो, कसं रिस्पॉन्ड करू शकतो, त्याचा विचार याच्यामध्ये आवश्यक आहे करणं. तर आपण परत एकदा Lehra लावूया आणि त्याच्यामध्ये आपण फक्त metronome देऊन मेन त्याचा जो बीट असेल, जो आपल्याला वाटतोय की जसं आपण वेगवेगळ्या गाण्यांवरती टॅप करत असतो, काहीतरी रिदम देत असतो, त्यावेळेला आपल्याला त्या गाण्याच्या सुरुवातीला ऑलरेडी रिदम असल्यामुळे त्याचा प्रश्न येत नाही की रिदम कुठून सुरू होत आहे. पण इथे फक्तच धून आहे, मग आपण सुरू कुठून करायचं, तर त्याची तालाची मुख्य मात्रा आणि लेहऱ्याची वाजणारी मुख्य मात्रा काय आहे हे मर्ज होणं आवश्यक आहे. So let's take a listen to it again. राग विस्तार थोडासा आणि त्याच्यानंतर आपल्याला ॲटलिस्ट 4 तरी बीट्स असे दिसतील की जे metronome आपण देऊ शकतो. इथे होऊ शकतं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, repeat. 2, 3, 4. So आपण शोध जेव्हा ह्याचा घेऊ, तो शोध घेताना Lehra सुरू झाला की ती जी धून आहे, तो जो नगमा आहे तो पूर्ण वाजून झाल्यानंतर परत जेव्हा रिपीट होतो आपल्याला ती सायकल शोधून काढायची आहे. त्याच्यामुळे Lehra over and over ऐकून घ्यावा आधी असं मला वाटतं. त्याच्यानंतर आपण metronome देऊन लेहऱ्याची गती समजून घ्यावी आणि त्याच्यानंतर जिथे रिपिटेशन परत चालू होतं ती तालाची मुख्य मात्रा आणि लेहऱ्याची मुख्य मात्रा असेल. हे आपण परत एकदा करून बघूया. रागविस्तार, कारण हाच Lehra सगळीकडे असेल असं नाही, आपल्याला वेगवेगळे लेहरे सुद्धा मिळणार आहेत आणि आपण त्याच्याबरोबरही वाजवणार आहोत. So let's take a listen to this. इथे सुरू होईल आता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. So repeat. 2 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 1. So same धून over and over, over and over वाजत राहणार आहे. फक्त आपल्याला त्याला metronome दिसत नसल्यामुळे ती समजून घेणं महत्त्वाचं आहे जास्त. सो होप this helps आणि you are able to try out different lehras आणि प्रत्येकाची आपापली एक धूनची गंमत आहे, ती एन्जॉय करून त्याच्यावर metronome धरून मग तो त्याची पहिला बीट कुठे येतोय ते समजून घेऊन वादन चालू करा, एन्जॉय करा आणि just let me know what you think of this and if you have any other ideas, any other lehras that you like, you can share. आपण परत नवीन डेली प्रॅक्टिस सेशनमध्ये भेटूच, पण लेहऱ्याबरोबर प्रॅक्टिस करून नक्की बघा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की कोणाला ह्या लेहऱ्याची मदत होईल प्रॅक्टिस करण्यासाठी, तर जरूर इंट्रोड्यूस करा. And share this channel with your friends and family, and I will meet you in my next daily practice session. Until then, let's all keep practicing.